त्या प्रेमाकाठी अशी एक मराठी कविता घेत आहे. नदी प्रेम वेडी होऊन नदी कलकल करत जाते जेव्हा सागराच्या भेटीसाठी. प्रेम वेडी होऊन नदी कलकल करत जाते जेव्हा सागराच्या भेटीसाठी, प्रदीर्घ विना वि विरहाची ती चौकट लांघून आतुर प्रियतमाच्या मिलनासाठी. कैक सुखदुःखाचे खा खाच खळगे भरत, कैक सुखदुःखाचे खाच खळगे भरत आपली मनोव्यथा सांगण्यासाठी थांबत नाही, सतत वाहत असते त्याच्या कुशीत विसावण्यासाठी. काटे कुटे डोंगर दरी भान नसते, काटे कुटे डोंगर दरीचे भान नसते, घाई करते ती पोचण्यासाठी. कधी संथ तर कधी प्रवाही होते, कधी संथ तर कधी प्रवाही होते आपली वाट मोकळी करण्यासाठी. कधी खडकाळ तर कधी मखमली वाटेवरून, कधी खडकाळ तर कधी मखमली वाटेवरून चिंब भिजलेले नेत्रांजल वाहण्यासाठी. साऱ्या आडी अडचणीवर मात करून त्याचे अथांग रूप मनात भरून पाहण्यासाठी. ऐक सागरा, अरे ऐक सागरा, येत आहे रे मी प्रीतीचे मधुर आलिंगन देण्यासाठी. फक्त आशेचे तारे प्रत्येक रात्री टिपून ठेव, फक्त आशेचे तारे प्रत्येक रात्री तू टिपून ठेव, तू माझ्या ओंजळीत भरण्यासाठी. तोही तितकाच अधीर आतुर होतो, तोही तितकाच अधीर आतुर होतो त्या विरहवेड्या प्रेयसीला भेटण्यासाठी. जिथे भर ओहटी नाही फक्त फक्त भरती येते, जिथे कोणती ओहटी नाही फक्त ना फक्त भरती येते. नदी आणि सागरू सागर एकरूप होतात त्या प्रेमाकाठी, नदी आणि सागर एकरूप होतात त्या प्रेमाकाठी. धन्यवाद.